तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्याकडे भरपूर पाऊस पडला बरं का. तर काल भरपूर पाऊस पडला, तर वाटत नव्हतं पाऊस येईन, नुसतं आभाळ या जाय आणि मग नंतर उघडून जात होतं. तर आभाळ येईन उघडून जाय, तर पाण्याची शक्यताच नव्हती. पण मग पाऊस सांगेल होता म्हणल्यावर ते आल्याशी काही राहत नाही. तर भरपूर पाऊस पडला होता आणि गारा आता भरपूर व्हायले. तर आता आज ऊन पडेल, आज काही पाऊस नाही. तर काल होते पोराची भाषणं, तर त्यानं भाषणं गेले होते दोघांना पण. तर ते भाषणं मग काल म्हणलं त्याला जाऊ नका, कारण की काय झालं होतं ना, इतका पाऊस पडला होता तर चालता सुद्धा येत नव्हता, इतका पाऊस पडला होता. तर गाडी बी जात नाही मग पाऊस पडेल असल्यावर, असं राहत असतं, मग पै पैच जाणं लागतं. तर ते जायले आता शाळेमध्ये. तर आज हे हाफ डे. तर इथे पा उगेल होती सीताफळाची कलम, किती भारी उगेले. तर इथे भरपूर घाण होती बरं का, तर घाणपुरी काढून टाकली पोरायनं. आणि मग नंतर हे केलं त्याला, त्याला आळणी केलं, हे केलं, म्हणजे असं पुरी इथली पुरं चेक केलं, त्याच्या बसलं चेक केलं. आणि आता कलम पा किती मस्त झाली ती. तर आता हे बारीक बारीक ढिशीसुद्धा फुटू राहिले त्याला, तर एकदम भारी झाली आता ती. तर आता चाला तिकडे पेरेल होत्या मौऱ्या, तर मौऱ्याकडे तर काही गेलेच नाही मी, कारण की काय झालं नाही, इकडेच कामं चालू राहते, तर मग तिकडे काही गेलेच नव्हते. भरपूर दिवस झाले आता, जसं पेरल्या तसं जाणंच झालं नाही त्या तिकडं. तर आता चाला म्हणलं मौऱ्या तरी पाहून येऊ, केवढं लग झालं. काय म्हणते त्याला ते पाखरू ना, गरुड, हा गरुड नाही ते काहीतरी म्हणते त्याला. तर ते कोंबड्या धरते तर ते उडत होतं वरून सनी. तर आमच्या इकडे बी होते पहिले, आपण मग आता काय झालं, आता एक बी नाही आमच्याकडं. तर पुऱ्या काही कुत्र्यानं नेल्या, काही मांजरीनं नेल्या. तर भरपूर कोंबड्या होत्या आमच्याकडे पहिल्यांदा, तर आता एक बी नाही राहिले, पुऱ्या खाऊन घेतल्या त्या. मग एकदम मोठी जाळी बी करेल होती आम्ही, पण मग काय झालं ना, आता पुऱ्या खाऊन घेतल्या त्या. म्हणजे बच्चे बी भरपूर होते त्याचे, लहान लहान बच्चे होते आमच्याकडे बसले होते, तर बच्चे बी भरपूर काढले होते त्यानं. तर पुऱ्या खाऊन घेतलं मग मांजरीनं, काही बोक्यानं खाल्ल्या, काही मांजरीनं खाल्ल्या, काही राहिलं साहिलं चरायला आले की कुत्रे बी घेऊन पळून जायला त्याला. तर आता एक बी नाही राहिली. तर गहू पा किती भारी झाला. तर आता मागं खत टाकलं होतं त्याला, युरिया टाकला होता नुसता. तर आता एकदम भारी दिसू राहिला, ते मोठा मोठा झाला ते. तर आता तर काही पाणी भरायची गरजच नाही, कारण की पाऊसच इतका पडला तर पाणी काय भरायची गरजच नाही त्याला आता. तर इथे पा मक्का टाकली उघडी करून सनी. वाटलं होतं पाणी गेलं काय, पण मग काही पाणी गेलं नाही त्याच्यामध्ये चांगलीशी.
मी पाहिजे टाकली मक्का. तर उघडी करून टाकली ती. वरून फट्टे टाकले होते, असं वाटलं होतं पुरून जाईन, पण ते फट्टे पडले अपुरे. तर त्याच्या ना एकूण हे टाकलं, मग कडबा टाकला होता थोडा थोडा. तर असं वाटलं होतं पाणी गेलं काय, पण मग पाणी काही गेलंच नाही त्याच्यात, तसं न तसंच आहे. पाणी गेलं की मग लागतं ना ते, असं होत असतं. पण मग काही पाणी गिनी बरं झालं, एकच पडा न उघडून गेला असं राहतं. मग जास्त पडला तेव्हा पाणी जातं त्याच्यामध्ये, पण मग थोडासा पडला का मग नाही पाणी जात त्याच्यामध्ये. तर आता पहा उघडी करून टाकली, आता ऊन पडला ना त्याच्या ना. तर चला आता जाऊ मौऱ्या इकडे. तर मौऱ्या भरपूर लांब आहे तिकडे अजून. तर आता येऊ गहू तर याचा तर काही वांदाच नाही, एकदम मस्त झाला आता हे बा. इकडे बी पेरेले, तर येऊ पेरेले, येऊ नंतर पेरेले आता. तर ह्यो अजून भरपूर लहान लहान, एवढा काही मोठा झाला नाही ह्यो. आणि ते आपलं वारूळ ते तर काही काढलंच नाही, तसंच तसंच पडेल अजून. तर इकडं दाट चांगलं उगेले म्हणा, थोडं हे होतं ना, थोडा ढाळ होता या वावराला, तर मग काय झालं थोडं हे खंगळलं ते. आता पाणी भरायची काही गरजच नाही पडणार त्याला, किती दिवस पाणी नाही सोडलं तरी चालेल. कारण की आता काय झालं त्याच्यामध्ये पुरा गारा होऊन जाईल. आणि इथे पहा यारी राहिली होती एक, तिथे भरपूर पाणी येतं, पण मग काय झालं तिथं एक वक्कर सोंगाचा राहिला होता आणि त्याच्या आहे ना मग काही ते सोंगला नव्हता आणि मग तसंच पडेल होतं ते. तर मग नंतर आता काय म्हणलं याच्यामध्ये काय पेरात, आता याच्यात हरभरा टाकले बा, त्या हरभरा दाखवते मी केवढं झालं. हे बा आता एवढं झालं ते. तर आता लहान लहान आहे अजून. तर इथे काय होतं, नळी कधी निघली ना तर पुरं डाब गच भरून जातो ह्यो पुरा एक खरडा. तर त्याच्या याने इथे हरभरा टाकलं बा. तर इकडे पुरा हरभराच टाकेले, तर काही उगलं काही उगलं नाही अजून, बाकी उगायचं, कारण की हरभरा उगायला टाईम लागतो. हे पहा असं उगलं. तर आता कुठे मोठं चांगलं उगलं म्हणा. काही काही तासच तास असं काय केलं तर त्याला हातानं टोचलं होतं, त्याच्यात काही आवाज चालत नव्हता, कारण की इकडे गहू होता ना, तर गावाच्यानं खराब होत होता त्याचा. तर त्याच्यानं मग तिथे हाता बोटानं टोचून दिलं होतं पुरं. तर असं जवळजवळ टोचलं पा, हे असं टोचलं मग जवळजवळ. अजून लहान लहान ते एवढं भारी दिसून नाही राहिलं. तर इकडे बी हे उगू राहिलं.
तर असं उगू राहिलं अजून. तर पाणी जास्त साचलं होतं त्याच्यामध्ये. पाणी साचल्यामुळं काय झालं, अजून दमान उगू राहिलं, थोडं लेट उगू राहिलं ते. आणि ते तिकडं ठिबकवर होतं ना, तर तिकडं लगट उगून गेलं, कारण की त्याच्यात असं पाणी वाहिलं नाही ना. ते बा इटून तिटून हे असंच होतं. एवढं वावर पडेल होतं, तर मग एवढ्या ह्याच्यात आता पुरा हरभरा लावेले. तर आता उगू राहिलं ते आत्ताशी, कुठं मोठं दिसू राहिलं आत्ताशी. तर इकडं पा गहू किती दाट उगला आता. तर तिकडं बाकीचं अजून पेरील नाही, तिकडं बाकी पेराचं. तर पाणी पडायचे ना पुरं गारा होऊन गेला मग. तर ह्या आता इथे मोहऱ्या बाकी भरपूर दाट उगल्या त्या. तर हे बघ कसे उगल्या, पुरा थर आला त्या मोहऱ्याचा. तर इटून तिटून पुऱ्या टाकेले त्या अशाच. तर अजून काही एवढा मोठाला झालं नाही, तर त्या गुडा लोक टाकेले की भरपूर लांब टाकेले मोहरे बी. ते पहा अशा उगल्या आता. तर किती लांब लोक पेरेले की त्या तिठोरेले की त्या ते शेवंतीचे झाडा लोक. तर शेवंती बी कापाची राहिली अजून तिकडे. या पहा अशा उगल्या आता मोहऱ्या. तर काही काही ठिकाणी जास्त उगल्या बरं का हे बघ. तर काही काही ठिकाणी जास्त उगल्या. तर हे जे बारीक बारीक दिसू राहिलं त्याच्यामध्ये, काही काही ठिकाणी तर ही टाकेले त्याच्यामध्ये शाळू. तर काही काही ठिकाणी चांगली उगली, काही काही ठिकाणी पतली उगली, कारण की ढाळा होता त्याला, तर ते पुरं पाणी वाहून सनी पुरं पाणी वाहिलं आणि इकडं आलं ते डाबामध्ये, तर मग इकडं जास्त उगलं ते आता. ते पहा किती भारी उगले आता इकडं. तर मी इकडं आलेच नव्हते, कारण की जीवावर येतं इतक्या लांबून यायला, तर मग काही आले नव्हते मी. तर चला म्हणलं मोहरी तरी पाहून केवढा लीक झाली. तर आता पहा एवढा ली झाली ती. तर अशा टिकल्या टिकल्या भरपूर दिसत होते ते. आता आता थोडी मोठी मोठी झाली. तर आता चांगली मोठी झाली आणि त्याच्यामध्ये थोडी शाळू बी टाकेले. तर आता पाऊस पडला तर आता त्याला काही भरायची गरज नाही, कारण की भराभराचं चालू होतं. एकदाच भरलं त्याला, त्याच्या बाद काही पाणी दिलंच नाही. एकदा भरल्याच्या नंतर मग आता म्हणलं दिवसाची लेट चालू होती, तर चला म्हणलं भरू, पण मग काय झालं भरायला जमलं नाही, कारण की त्याच्यामध्ये पाऊसच येऊन गेला. मग नंतर मग पाऊस आल्याच्या नंतर काही भरलीच नाही तिला. तर आता त्या तिठोर पेरेली ती, किती लांब लोक पेरेली लगी.
तर चला, आता चालली मी घरी. तर भरपूर टाईम झाला यायला इकडं, आता चालते मी इकडं. तर आता गारा बी व्हायले पुरा. तर इकडा गहू एकदम भारी झाला, कारण की एवढे लेट पेरेल होता, समजाच मागून पेरेले गहू. आणि तिकडं तर कपाशी उपटूनच पेरेले. तर इथे हे बंधारा त्या पुरा येऊन जाईल, त्याच्यात पुरे नळेच नळे पडेल त्या बंधाऱ्यामध्ये. एकदम मोठा बंधारा आहे बा. इटून तिटून तासाशी देऊ. आणि त्याला पाणी भरलं होतं, तर पाणी भरायला इथे वर पाईप लाईन आहे मग, तर इथून सनी पाईप जोडून मग तिकडं भरलं होतं, कारण की छड्या लावायला जमत नाही त्याच्यामध्ये. तर इकडं पुरं हे होतं ना, बंधारा आहे, तर बंधाऱ्याचे ना छड्या पडत नाही, मग पाईप लावूनच भरलं होतं त्याला. तर चला, आता जाणे घरी.